नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मक्याच्या कणसाचा चिवडा कसा करायचा. यासाठी जी कणसे वापरणार आहोत ती जास्त जून झालेली नसावीत. सुरुवातीला कणसे नीट सोलून घ्यावीत, मग कणसाचे दाणे काढून घ्यावेत. सर्व बिया काढून झाल्यानंतर त्याला नीट साफ करून घ्यावे. आता एक कांदा, थोडीशी कोथिंबीर चिरून घ्यावी आणि थोडासा कढीपत्ता सुद्धा. आता कणसाचे दाणे थोडा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यावे. आता फोडणीसाठी दोन चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी आणि जिरे अर्धा चमचा टाकून तडतडून घ्यावे. सोबतच अर्धा चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा भाजून घ्यावा. कांद्याला थोडा करपूस कलर येईपर्यंत हे भाजून घ्यावे. आता एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यावे. आता या मिश्रणात भाजलेले कणसाचे दाणे टाकून सर्व मिक्स करून घ्यावे. नंतर वरून थोडंसं पाणी शिंपडून गॅस बंद करावा. पाच मिनिटेवरती झाकून ठेवून द्यावे. आता आपल्या मक्यांचा कणसाचा चिवडा तयार.